नमस्कार, Ganesh Sapkal या चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आणि गेल्या पंधरा दिवस झाले ह्या आमच्या जमिनीमध्ये विहीर खोदण्याचं काम चालू होतं. आता बरोबर पंधरा फूट सॉरी तीस फूट विहीर झालेली आहे आणि थोडंसं एक आशेचा किरण तीस फुटावर दिसत आहे. ओलावा इथं लागलेला आहे विहिरीचा, तुम्ही व्हिडिओ दाखवतो तुम्हाला मी. आणि पूर्ण ओले दगडं निघतायत विहिरीमधून. पूर्वी तीस फुटापर्यंत काही वाटलं नव्हतं, पण आता तीस फुटापर्यंत ओलावा चालू झालेला आहे आणि ह्या ओलावामध्ये थोडा आशेचं किरण आम्हाला दिसत आहे आणि लवकरच पाणी लागण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळं ज्यांनी ज्यांनी कमेंट केलं होतं की तीस फुटावर पाणी लागेल त्यांचं खरंच धन्यवाद. आणि एक आशेचं किरण या उन्हाळ्या वेळेस गेले तीन वर्ष दुष्काळ होता, या दुष्काळामध्ये विहिरीला तीस फुटामध्ये थोडंसं ओलावा लागणं हा देखील एक चांगला प्रकार असतो. अशा पद्धतीने सर्वांचं धन्यवाद. आणि कारण तीस फुटालाच ओलावा चालू झालेला आहे आणि बघू आता किती ओलावा खाली जातो आणि पाणीची प्रतीक्षा आम्हाला आहे, तुम्हाला देखील आहे. लवकरच पाण्याची प्रतीक्षा संपेल असं वाटतं. आणि हे जी बंजीर जमीन आहे आणि ह्या जमिनीला लवकरच पाण्याची प्रतीक्षा आहे. तुम्ही देखील असाच आशीर्वाद असू द्या आणि लवकरच आता विहिरीच्या पुढच्या खदावाला तुम्हाला लगेच व्हिडिओ दाखवेल. एक दोन दिवसामध्येच कळेल की विहिरीला पूर्णपणे पाणी लागलं आहे की नाही. जय हिंद, वंदे मातरम.
ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती,
आमची माणसं.